Hi, hello, how are you? कसे आहात सगळे? कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. कसे आहात तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. बाकी काय चाललं सगळ्यांचं जरा सांगा कमेंटमध्ये. मी तर आले सातारा स्टेशनला, पुण्याला निघाले. कुठून कुठून माझा व्हिडिओ बघता मला नक्की सांगा, कळवा मेसेजमध्ये. सपोर्ट करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. काय पसंत देते का सांगा बरं. जरा बसले होते एका जागी तर तिथं आले एक बेवडं. बेवडायला लागलं मला पैसे मागायला. पैसे मागायला लागले तर मला म्हणलं कुत्र्यांना बिस्किट घेऊन दे. मी म्हणलं घे तू, एवढा दारू पिते तर तू घे आणि तूच हे कर म्हटलं. माझ्याकडे नाही म्हटलं पैसे. मग त्याला रागा राग आला आणि घेतले त्याने बिस्किटचा पुडा आणि दिला, कुत्र्यांना टाकला. बघा कसं टाकतोय ते. टाकल्या ते टाकल्या परत त्यांना दारू पण पाजतोय कुत्र्यांना. बघा कसे माणसं असतात, पाहिलं का? बघा जरा सांगा कमेंटमध्ये किती नालायक माणूस आहे, कसा आहे तो.
नाही फाडणार ते. हे द्या रे पुढे.
दारू बिना मत करता. हम्म? पड़ो भी कोई लागे नहीं मत होती है ना। तो दारू पिया
आज जीवन जीवन एकच आहे, जीवन.
बोल बे तो दिमाग खराब कर दिया। चार बजे को उठा चार बजे।
काय बाई, एका जागी कोण बसून देते का हो? नुसतं बघतात टका मका टका मका. काय करावं ह्यांना पब्लिकला? बसायचं काय सुमारच नाही एका जागी, नुसतं बघतायत. काय एवढी वाईट दिसते का मी सांगा बरं? असं असतं का कुठं? चालले बसायला, बसले इथं बघा. आता येईल ट्रेन माझी, आलावून चालले. बसते आता इथं, जाते मग पुण्यामध्ये ट्रेनमध्ये बसून. <laughs> बाय. जरा पुढं बसायला तर.